या लक्षवेधीच्या माध्यमातून मी या सभागृहाचे लक्ष वेधू इच्छितो. त्याला आपण 2 मिनिटं ही लक्षवेधी डेव्हलप करण्यासाठी मला संधी द्यावी. सभापती महोदय, पुणे शहर, पुणे महापालिका राज्यातली सगळ्यात मोठी भौगोलिक क्षेत्र असलेली महापालिका आहे. या महापालिकेचं क्षेत्र 1997 साली 230 स्क्वेअर किलोमीटरचा होता. 18 साली आपण सगळ्यांनी आग्रह केल्यानंतर 11 गावांचा समावेश या महापालिकेमध्ये केला. 2021 साली 23 गावांचा समावेश झाला आणि राज्यातल्या सगळ्यात मोठ्या महापालिकेचं क्षेत्र 520 स्क्वेअर किलोमीटरचं या ठिकाणी झालं. साधारणतः 24 मध्ये 25 ते 30 लाख लोकसंख्या असलेले शहर आणि 97 साली जी 23 गावं पुणे महापालिकेमध्ये समावेश झाली, या पुणे महापालिकेच्या क्षेत्रातील दक्षिण पुणे असलेलं आमचं कोंढवा, कात्रज, येवलेवाडी, पिसोळी, उंडरी, गुजरवाडी, मांगडेवाडी, महम्मदवाडी आणि पूर्व पुण्यातील हडपसर, मुंढवा, मांजरी, ससाणे नगर या भागातल्या समान पाणी पुरवठा योजनेसाठी तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक महत्वाकांक्षी योजना आणली. 2600 कोटींच्या या योजनेच्या माध्यमातून समान पाणी पुरवठा योजना व्हावी ही अपेक्षा साधारणतः पुणेकरांसाठी निर्माण झाली. मान्य सभापती महोदय, 97 सालच्या या 23 गावांना आज 28 वर्ष पूर्ण होत आहेत. 2018 साली आणलेली ही योजना आज 2025 पर्यंत अपूर्ण आहे. यासाठी आम्ही साधारणतः पुण्यामध्ये, पुणे महापालिकेमध्ये सगळ्यात जास्त मोर्चे काढणारा मी नगरसेवक होतो. सभापती महोदय, 5 ऑक्टोबर 2020 ला या भागाच्या पाण्याप्रश्नासाठी आम्ही आंदोलन केलं. मी स्वतः, आमच्या 7 महिला नगरसेविका, माझी आई त्याच्यामध्ये होती. 4 दिवस पाण्यासाठी सभापती महोदय आम्हाला जेलमध्ये जावं लागलं. 20 मध्ये आम्ही जेलमध्ये गेलो आणि 2025च्या या बजेटच्या अर्थसंकल्पामध्ये मी लक्षवेधी मांडतोय आणि या पुणेकरांच्या पाण्याचा प्रश्न या ठिकाणी गांभीर्याने घ्यावा अशी महापालिकेला शासनाद्वारे विनंती करतो. माझे या निमित्तानं 3-4 स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहेत. मंत्री महोदय पुण्यातल्या आहेत, महानगरपालिकेत त्या स्वतः नगरसेविका होत्या. अतिशय सकारात्मक उत्तर दिले की 25 डिसेंबर 25ला ही योजना पूर्ण होईल. सभापती महोदय, 28 वर्षाचा जो संघर्ष पाणी पुरवठ्याचा आम्ही पाहतोय आणि जे खात्याने उत्तर दिलेलं आहे की डिसेंबर 25ला हे पूर्ण होणार आहे, या उत्तराला आम्ही स्वीकार करून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की ज्यांनी जे अडचणी सांगितल्यात की वन विभाग असेल, ट्रॅफिक विभाग असेल, रेल्वे, राष्ट्रीय महामार्ग या खात्यांची समन्वय साधून याच अधिवेशनामध्ये आपण याची एक बैठक लावाल का? ज्या भागांचा आता पाणी पुरवठा सुरळीत नाही, 4-4 दिवस पाणी येत नाही, यासाठी तात्काळ काय उपाययोजना आपण कराल?
आणि मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या पुणे शहराच्या पाणी पुरवठ्याच्या विषयामध्ये पुढच्या 50 वर्षाचा विचार करून आपण 1.5 कोटी लोकसंख्येचा प्रश्न या ठिकाणी मांडला, परंतु आता 14 TMC पाणी पुणे महापालिकेला द्यावा असा करार केलेला आहे. नव्यानं 34 गावांचा पाणी पुरवठा या ठिकाणी होतोय. 21 TMC पाणी आता आपल्याला पुणे शहराला हवं आहे. आपण तो 21 TMCचा पाणी पुरवठ्यासाठीचा करार कराल का? त्याचप्रमाणे खडकवासला ते फुरसुंगी या कॅनलच्या बोगद्याद्वारे पाणी पुरवठा करावा असा एक प्रकल्प पुणे महापालिकेच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून सुरू आहे. याचं टेंडरिंगही झालेलं आहे. फक्त पर्यावरण मंत्र्याची खात्याची परवानगी त्याला आवश्यक आहे. ती परवानगी आपण लवकरात लवकर द्याल का? आणि शेवटचा प्रश्न, पुणे शहरामध्ये JBS जे रुग्ण मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, अशा गावांसाठी आदरणीय अर्थमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी 500 कोटी रुपये मंजूर केले होते. या बजेटमध्ये याचा कुठलाही उल्लेख आलेला नाही. पुणे महापालिकेने 250 कोटी रुपयांची बजेटची मागणी आपल्याकडे केलेली आहे. आपण या संदर्भामध्ये बैठक घेऊन हे 250 कोटी रुपये द्याल का आणि माझ्या पुणेकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न कराल का? धन्यवाद.
मंत्री महोदय हो म्हणा, बैठकीचं सांगितलं त्यांनी, म्हणजे
सभापती महोदय,
बाकीचे प्रश्न बैठकीतच येतील ना.
सदस्यांनी जे विचारलेलं आहे, पुण्याची मी पण आहे, त्यामुळे आपण ही बैठक लावू.
त्यामुळेच आता पुणे पुण्याचं असल्यामुळं माझ्या दालनात बैठक अधिवेशन संपण्यापूर्वी योगेश टिळेकर समेत होईल.
अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि बैठक लावू.
आता लक्षवेधी क्रमांक 7, इद्रिस नायकवडी.